Maharashtra Navnirman Sena मराठीच्या मुद्द्यावर आक्रमकपणे आंदोलन करण्यासाठी ओळखली जाते. पण याच मनसे कार्यकर्त्यांनी नागपुरात एका बँकेत धुडगूस घातला आणि एका मराठी कर्मचाऱ्यालाच मारहाण केली. काय नेमकं घडलं बँकेत आणि मनसेनं ही मारहाण करून काय नेमकं साध्य केलं, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित झाला आहे. कधी परप्रांतीयांचा मुद्दा, कधी हिंदी मराठी वाद, कधी टोल तर कधी भोंगे, यासाठी रस्त्यावर उतरणाऱ्या मनसेनं नागपुरात एका वेगळ्याच कारणासाठी आंदोलन केलं. मुद्दा मराठीचा नव्हता आणि मार खाणारा परप्रांतीयही नव्हता, तर मनसेच्या कार्यकर्त्यांनी चक्क एका मराठी माणसालाच मारहाण केली. ज्याला मारहाण करतायत तो आहे यस बँकेचा कर्मचारी Nikunj mohol आणि त्याला मारहाण करणारे आहेत मनसेचे कार्यकर्ते. नागपुरातील माउंट रोडवर यस बँकेच्या शाखेत हा प्रकार घडला. हफ्ते थकल्यानं indrajit mule नावाच्या बँक कर्जदाराला कोणतीही पूर्वसूचना न देता त्याचा जेसीबी नियमबाह्य पद्धतीनं जप्त केल्याचा आरोप करून मनसेचे शहर अध्यक्ष chandu landeंच्या नेतृत्वात मनसेनं बँकेत हा राडा घातला.
त्या माणसाने त्या दिवशी काय झटकलं का, जेव्हा कोर्टात केस येईन तेव्हा कोर्टात पाहू, त्याला सांगायचं जेव्हा कोर्टात केस येईन तेव्हा आम्ही कोर्टात उत्तर देऊ, तो माणूस आमच्यासोबत बोलताना पाहिजे नाही, बरोबर दादा?
ठीक आहे, तुम्ही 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 जेव्हा जे हे बोलतील ना त्यांना, हे बोलतील ना, जो जो कोर्टाचा विषय आहे त्यांना बोलू ना आपण.
ते ते बोला तर तुम्ही आम्हाला बसू तर द्या, ब- बोलणं तर चालू द्या ना. तुम्ही बोलण्यासाठी थांबवा नको.
ठीक आहे ना.
बघा, आमचे सर्वच पदाधिकारी आहेत, ते सर्वे राहतील, काय हरकत नाही, बोलणं तर चालू द्या ना.
आमची आमची तुम्हाला विनंती एवढीच आहे की तुम्ही जे आहे तुमचे पाच लोक घ्या, पाच लोक आपण तिथं प्रॉपर बसू, प्रॉपर चर्चा करू आपण.
हा, मी काय म्हटलं, वेळ घेऊन आलो आहे, तुम्हालाही कळवलं आहे. मी काय म्हटलं, वेळ घेऊन आलो, तुम्हालाही कळवलं आहे, सर्व नियमानुसार केलेलं आहे ना.
बरोबर.
मग आता चर्चा करू द्या ना त्यांच्यासोबत.
एकीकडे तिसऱ्या मजल्यावर बँक कार्यालयात प्रवेश करण्यासाठी मनसेचे नेते पोलिसांशी शाब्दिक वाद घालत होते, तर काही कार्यकर्ते धावून चौथ्या मजल्यावरून कार्यालयाच्या आतमध्ये शिरले. तिथेच बँकेचे कर्मचारी Nikunj moholला मनसे कार्यकर्त्यांनी जोरदार चोप दिला. यात पोलिसांनी निकुंजची सोडवणूक केली आणि त्यानंतर सुमारे एक तास मनसे कार्यकर्ते Nikunj moholवर वेगवेगळ्या प्रश्नांची सरबत्ती करत होते आणि लिलाव झालेला जेसीबी indrajit mule यांना परत करण्याचं आश्वासन लिहून मागत होते. यामध्ये देखील अखेरीस पोलिसांनी मध्यस्थी केली.
नाही महाराज, बघा, हा कार्यकर्त्याचा उद्रेक असेल, पण माझं हे म्हणणं आहे की नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकरी ऑलरेडी त्रासलेला आहे. तो आपला साईड बिझनेस म्हणून एखाद्या उपजीविका चालवण्यासाठी त्यांनी एक जेसीबी घेतली, ती जेसीबी या बँकेने जप्त करून दुसऱ्याच दिवशी निलाम करून टाकली. म्हणजे यांनी आरबीआयचे कोणते नियम पाळले नाही, काही रूल्स पाळले नाही. अशा परिस्थितीत कोणते कायदे पाळत नाही. जर बँक कायदा हातात घेत असेल तर मग आम्ही मोकळे आहे कायदा हातात घ्यायला, कायदा हातात घ्यायला मोकळे आहे.
हे सगळं प्रकरण इथेच संपलं नाही. चौथ्या माळ्यावर गोंधळ घालून बँकेच्या मुख्य प्रवेशद्वारावर बँकेच्या बोर्डाला त्यांनी काळं फासलं आणि तोडफोड केली.
Maharashtra Navnirman सेनेकडून नागपूरच्या सदर परिसरातील माउंट रोडवरील यस बँकेसमोर जोरदार आंदोलन गेले तासभर सुरू आहे आणि आता मनसेच्या कार्यकर्त्यांनी बँकेच्या मुख्य दारावर बँकेच्या नाव पट्टिकेला काळं फासलेलं आहे आणि अजूनही मनसेचे कार्यकर्ते जे आहेत ते बँकेच्या समोर आहेत आणि आंदोलन सुरू आहे.
Indrajit Mule यांच्या कर्ज प्रकरणामुळे हा संपूर्ण गोंधळ झाला. त्यांची बाजू ही एबीपी माझानं जाणून घेण्याचा प्रयत्न केला.
तीस लाखाचं लोन घेतलं होतं सर आणि तीस लाखामध्ये दोन हजार तेवीसची एक एम आय राहिली होती आणि एक चोवीसची राहिली होती.
बाकी सगळे ई एम I paid केले.
हो, आणि नंतर चालूची एक होती जून महिन्यामध्ये.
पण किती ई एम I paid केले ते आतापर्यंत?
मी सत्तावीस राहिल्या होत्या आणि एकतीस पेड केलेल्या होत्या.
काय झालं आता जून महिन्यामध्ये बँकेने काय म्हटलं, जेसीबी जप्त केली, काय केलं मग?
हा, त्यांनी जे सी बी जप्त केली आणि जे सी बी जशी जप्त केली त्यावेळेस मग आम्ही पैसे भरायला आलो तर त्यांनी पैसे नाही घेतले आमच्याजवळून. सांगत होते की तुमची गाडी विकली, तुम्ही पैसे घ्यायला तयारच नव्हते आम्ही आमच्याजवळ.
तर थकलेली ई एम I तुम्ही देत होते.
हो, थकलेली एम I.
मग तुम तुमच्या जेसीबीचा लिलाव केव्हा झाला? तुम्हाला काही नोटीस?
नाही, आम्हाला काहीच माहीत नाही आणि काही आम्हाला कळवलंच नाही.
आंदोलनात उतरून प्रकरण तडीस नेण्यासाठी मनसेची ख्याती आहे. मात्र एका कर्ज प्रकरणात मनसेनं खरंच एवढा मोठा गोंधळ घालून एखाद्या मराठी कर्मचाऱ्याला मारहाण करणं कितपत योग्य आहे याची दखल आता मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे घेणार का हे पाहणं महत्त्वाचं आहे. रजत वशिष्ठ, ABP Majha, Nagpur.